अरे दिलीप, रेडीला पाणी आणून पाज हिरीतनं.
हा हा आणतो आणतो. दोन बादल्या बास की होतील की.
बस की बस.
हा तर मी काय करतो, दोन बादल्या हिरीतनं आणतो. तर मित्रांनो पहा की गावाकडे आल्यानंतर विहिरीतनं पाणी आणावं लागतं. आमची काय झालेली मोटर जरा लाईट नसल्यामुळं आमचे पहा त्या तिकडं आमच्या आई आलेल्या त्या आईच्या पाठीमाग काय झालेलं एक हौद आहे पाण्याचा. हे आमचं घर आहे. तर आज हौदात पाणी संपलेलं आहे लाईट नसल्यामुळं. तर आपण काय करणार आहे, हे विहिरीतनं पाणी काढणार आहे. परंतु काय केलं, बरेच दिवस झालं पाऊस पडला होता आणि पाऊस पडल्यानंतर काय झालेलं आहे की ह्या ज्या पायऱ्या आहेत पहा, हे विहिरीत उतरण्याच्या ह्या पायऱ्या काय झालेल्या आहेत त्या खराब झालत्या. तर सकाळी मी विचार केला की जरा पायऱ्या रिपेरी कराव्या. तर पहा ही पायऱ्या रिपेरी करण्यासाठी, दुरुस्ती करण्यासाठी पहा ही बेडगं आहे, बेडगं ह्याला बेडगे म्हणतात. हे चपटं जे असतं ना त्याला बेडगं म्हणतात. नंतर माती काढण्यासाठी मी पाटी पण आणलेली आहे पहा, ही पाटी आणलेली आहे. नंतर एक खुरपं पण आणलं होतं मी, ह्याला खुरपं म्हणतात. नंतर पहा मित्रांनो की ह्याला खोऱ्या म्हणतात, तर ह्याला खोऱ्या म्हणतात आणि ह्या खोऱ्या पण आणलेल्या आहे. तर आपल्याला ही थोड्या मी पायऱ्या केलेल्या आहेत, आता थोड्या राहिलेल्या आहेत. की निम्यातच आई म्हणली की जरा रेडीला पाणी आणून घाल. तर मी आता दोन तीन घागरी काढून बादल्या काढून काकू काय करतो मी पाणी ही करतो. तर इथं दोन पायऱ्या राहिलेल्या, दोन पायऱ्या पण करून टाकतो. तर मित्रांनो तुम्ही गावाकडे आल्यानंतर थोडं काम करा, तुम्हाला ऊर्जा निर्माण होईल, मस्तपैकी वाटेल. तर थोडं गावाकडे आल्यानंतर काय करायचं, हे अशा पायऱ्या बनवायच्या. टाका हे ह्याच्यात टाकायचं आता. तर हे असं टाकल्यानंतर काय होतंय, लवकर खोऱ्यानं काम होतंय. ही पहा, पूर्वी माझे वडील करायचे, आता वडील वारल्यामुळे काय झाले सगळं आता मला करावं लागतंय. पहा हे अशा प्रकारे ही पायऱ्या जरा रिपेअर केल्या ना, पहा ही जरा म्हणजे तुम्ही जरा तुम्हाला गावाकडे शेत पाहिजे, मात्र गावाकडे शेत नसेल तर काय उपयोग होणार नाही. पहा आता ही पाटी भरलेली आहे, ही भरलेली पाटी काय करायचं आता वर काढायची हळूच. आणि मी काय करतो इथं इथं मी टाकून देतो. तर इथं पाणी पण फुटलेलं आहे, तर इथं उपयोग होईल. तर हे असं थोडं थोडं करत राहायचं, म्हणजे जेणेकरून ह्या पायऱ्या होणार आहेत. <clears throat> पायऱ्या झाल्या म्हणजे आपण जरा विहिरीतलं पाणी काढून म्हैस एक पाळलेली आहे, त्या म्हशीला काय करणार आहे, पाजणार आहे. पाजल्यानंतर काय इतर कामं छोटी मोठी करत राहायचं. आईनं काय सांगितलं तर तर काम सांगणार एक माणूस लागते मित्रांनो. त्यासाठी गावाकडे आई पाहिजे. शहरात पण आई असली तर चालते, असं काही नाही सोडा. ही एक ही एक पायरी करतो आता. ही अशी पायरी झाल्या बघा, दोन तीन पायऱ्या. पूर्वी मला करायला लागत नव्हतं काय, तर हे आता मी हातानं पण भरतो, कारण इथं खोऱ्या चालत नाही. काय असं भरायचं, हे असं बघा <clears throat> okay झाले. म्हणजे काय होणार नाही, पाय घसरणार नाही. हे थोडं थोडं म्हणजे स्लिप होऊन पडत नाही. ही झाली ही पायरी. आता थोडं राहिले पहा, ही आता सगळं झालं. आता शेवटच्या पायरी राहिले दोन. आता आपण आता शेवटला आलेलो आहे.
पाण्यात पडशील.
हे पहा बघा, आता ही पाटी वर नेऊन टाकतो. तरी वर टाकलं म्हणजे काय होईल, अजून एक दोन पाट्या काढता येतील. तर मी पण बऱ्याच दिवसातनं येतोय, त्यामुळं माझाही दम भरतो. इथं टाकतो. इथं फुटला होता ओपा. हा लसूण केलेला आहे. ही आमची आई आहे मित्रांनो. ही आई आहे लय कष्टाळू मेहनती आहे.
काको.
शहाऐंशी वर्ष, ऐंशी सहा शहाऐंशी वर्ष चालू आहे. हा दगड एक आहे बघा, हा मध्ये अडचण करतोय, तर ह्याला इथं ठेवून टाकतो. असं बघा करायला लागते काम. तर चला जरा खाली उतरतो अजून. आता हे मधीच अडचण करायला ह्याला मोडून टाकतो. आता शेवटची एक पायरी राहिली. शेवटची पायरी झालं का आपण पाणी काढायचं. का बा हे ते करतो.
असं बाबा.
आता हे भरतो इथं हो का, तर जरा पाणी आहे आता, कारण ही खालची शेवटची पायरी असल्यामुळं पाणी आहे. आता पडणार नाही, स्लिप होणार नाही. हे बघा, हे शेवटची पायरी, हे शेवटची पायरी आहे, पाणी आहे. थांबा, आता जरा वर जावं लागेल आता.
माझा सांबारीन, शाहू सांबारीन, मी आणि
हो का, इथं टाकलं बघा,
मोठ्यानं.
राहिलेलं आहे. नंतर आपण बादलीनं पाणी वर काढणार आहे. तर
बाद झालं, राहू दे, निसरल पाय.
बघा, आता पाणी झाले जास्त. तरी अशा प्रकारे शेवटची शेवटी आता ही सगळा चिखल झालेला आहे. जे माझं यूट्यूब चॅनल जे पाहणार आहेत मित्रांनो, तुम्हाला गावाकडे हिर आहे, शेत आहे किंवा काय गावाकडे घर पाहिजे महत्त्वाची गोष्ट, तर तुम्ही गावाकडे येणार नाही, तर तुम्ही गावाकडे येणार नाही. तुमच्या आजोबांनी वगैरे काय बा बनवून ठेवलं असेल वडिलांनी तरी चालेल. तुम्ही शहरात मस्त घर बांधलेलं आहे, मग गावाकडे घर नसेल तर काय उपयोग नाही. पहा, हे असं गाणं आहे. हा, आता हे इथं ठेवतो, नाही खाली पडेल. असं आहे बघा, थोडं राहिले आता अजून खाली.
जरा बेडग्याचं काम आहे. हे बघा बेडगं इथं जरा कठीण आहे, तर इथं पायरी जरा बनवावं लागेल. पहा इथं काय झालेलं आहे, बनवावं लागेल इथं जरा पायरी. तर या बेडग्याला काय करायचं आहे, थोडं खंदावं लागेल इथं मित्रांनो. पहा ही लेवल आली एकदम. आता ह्याच्यात आंघोळी पण करता येते.
पडशील निसरून आता राव.
हे बघा शेवटी शेवटी गाळ आहे. हे आता माझी पॅन्ट आता भिजायला आलेली आहे पाण्यात, त्याला जरा वर करतो म्हणजे काय होणार नाही. जवळजवळ सगळं झालेलं आहे इथलं. तर आपला हे आता पाणी वर काढून न्यायला काय हरकत नाही. जरा गवत वगैरे आलेलं आहे पहा. तर मित्रांनो आता खोऱ्या वर घेतो, हा त्याला खोऱ्या म्हणतात. हे खोऱ्या घेतो, खोऱ्या इकडे टाकतो. हे अशा प्रकारे झालेलं आहे मित्रांनो. आता ह्या बादल्या आणल्या होत्या मी येताना, तर ह्या बादल्या आता भरून घेतो. जरा कष्टाचं काम आहे मात्र, एवढं गावाकडे यायचं, पाणी आणायचं, माणसाला नको नको वाटतंय, तर आनंद असतो त्यात. तुम्हाला बोलता बोलता मी पडायचो नाही तर असं व्हाय नको.
तर म्हैस घेतलेले. सांगायची गोष्ट म्हणजे मी आमच्या कॉलेजमध्ये एक कॅब सेंटर आहे, तर ते कॅब सेंटरमध्ये एक्स्ट्रा काही चार्जेस मिळतात काम केल्यानंतर. त्याचे मला एकदा पैसे आलते आणि गावाकडे आलो आणि मला ते अकाउंटला पैसे आल्यावर एक रेडी होती, ज्याला म्हैशीचं पिल्लू म्हणतात, ते म्हैशीचं पिल्लू पैसे असल्यामुळे ताबडतोब घेऊन टाकलं. तर तुम्हाला ते पण दाखवतो. म्हणजे कॅब सेंटरचा मला एक फायदा झालेला आहे. आता मोठी मत झालेली आहे. पहा, ही एक बादली भरली. हा हे असं गावाकडनं काय करावं लागतं, न्यावं लागतं बघा. हे म्हणजे नेहमी न्यायला लागत नाही, हे आज लाईट नसल्यामुळे सगळा प्रोग्राम झालेला आहे. तर आता मी पुढे जातो. आता
ठेवते.
तर घाम पण मला आला. आता ह्या हाताला जरा कड आलेला आहे, तर जरा इथे ठेवतो जरा एक दोन मिनिटं, कारण जरा अंतर बरंच आहे मित्रांनो. जरा जागा बदलतो त्याच्यासाठी, ह्या हातात त्या हातात घे. तर ते आता एक रेडी आहे. तर ही बघा रेडी बघण्यासारखी आहे. चल चल इकडे. ही रेडीला पाणी ठेवलेलं आहे.